श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 20 जानेवारी. आजचे बोधवचन. रामचरणी लावावे मन, इतुके करावे तुम्ही थोडेफार, नाही करू दुसरी यातायात जाण. श्रीराम. श्री सद्गुरू नारद वचनावर विश्वास ठेवून वाल्मिकीने रामनामाचा जप केला आणि तो रामाची भविष्यवाणी वदला. जगातले पहिले महाकाव्य रामायण त्याने रचले आणि एक निरक्षर दरोडेखोर महाकवी झाला. राम या एका शब्दातून शतकोटी रामायण झालं. भगवान शंकराने तिन्ही लोकांना ते समप्रमाणात वाटले. प्रत्येक लोकाला 33 कोटी 33 लाख 33,333 अशी वाटणी केली. शेवटी एक शब्द उरला, तो म्हणजे राम. तो उरलेला राम शब्द शंकराने स्वतःकडे निरंतर जपासाठी ठेवला. राम शब्दातून रामायण आणि रामायणाचं सार रामच असा रामनामाचा महिमा आहे. रामनाम चिरंजीव आहे. त्याचा जप करता करता मारुतीराय त्या नामाशी इतके एकरूप झाले की ते स्वयं चिरंजीव झाले. भक्त देवाशी तन्मय होता होता देवच भक्ताशी नामजपाने एकरूप होतो आणि भक्ताची कामे देव करतो असं दिसतं. कबीराचे शेले देव विणतो, पण फक्त शेलेच नाही, सगळीच कामं देव करतो. कबीराचा जपही रामच करतो. कबीर म्हणतो, राम हमारा जप करे, हम बैठे आराम. देव आणि भक्ताचं हे ऐक्य किती उच्चतम कोटीचं आहे. नामाने भक्त त्याच्या आराध्य देवतेशी एकरूप होतो. त्याच्या शरीराच्या कणाकणात नामगुंजन सुरू असते.
मंगळवेढ्याच्या गावकुसाच्या भिंतीचं काम सुरू होतं. अचानक भिंत कोसळली. काही मजूर त्याखाली गाडले गेले. त्यात संत चोखामेळा होता. पांडुरंगाला दुःख झालं. त्याने संत नामदेवांना सांगितलं, संत चोखोबाच्या अस्थी आणून त्याची समाधी माझ्या मंदिरासमोर बांध. नामदेव मंगळवेढ्याला गेले. अनेक मजुरांच्या अस्थींमधून नामदेवांनी चोखोबांच्या अस्थी आणल्या आणि समाधी बांधली. नामदेव अस्थी कानाला लावायचे. ज्या अस्थीतून विठ्ठल नामाचा घोष ऐकू आला ती अस्थी चोखोबाची होती. असं प्रभूचं नाम हाडीमासी खिळलं पाहिजे. तुका म्हणे देहो भरिला विठ्ठले, काम क्रोधे केले घर रिते. संपूर्ण देह विठ्ठल नामाने भरल्यामुळे त्या देहाच्या मनात कामक्रोध कसे राहणार? देवाबद्दल भक्ताच्या मनात भक्तिभाव निर्माण झाला की देव भक्ताला सोडून कुठेही जात नाही. ज्ञानदेव म्हणतात, जयांच्या वाचे पुढे भोजे, नाम नाचत असे माझे, तिथे देव असतो. पुढे म्हणतात, तो मी वैकुंठी नसे, वेळ एक भानुबिंबीही न दिसे, योगी यांच्याही मानसे उमरडोनी जाये. कृष्ण, विष्णू, हरिगोविंद या नामांचे प्रबंध जिथे असतात तिथे ईश्वर असतो. म्हणून एक तत्व नाम दृढ धरी मना, ते नाम सोपे सोपे रामकृष्ण गोविंद, असं ज्ञानदेव पुन्हा पुन्हा सांगतात. रामाशी नातं जोडा, त्याचं नाम घ्या. रामाचे दास तेच रामदास स्वामी झाले. जय जय रघुवीर समर्थ म्हणता म्हणता समर्थ झाले. श्री ब्रह्मचैतन्यांनी नाम हाच जीव की प्राण मानला. माणगंगेला न ओसरणारा नामाचा पूर आला, तो सर्वत्र पसरला. महाराजांचा देहही असाच नामाने भरला होता. त्यांनी एखाद्याच्या कानावर हात ठेवला तर त्या हातातून रामनाम ऐकू येत असे. आदिनाथ शंकरापासून सुरू झालेली रामनामाची पावनगंगा आज हजारो वर्षे भारतभूमीतून वाहत आहे. तीच माणगंगेतही अवतरली आहे. म्हणून महाराज म्हणतात, रामचरणी लावावे मन, इतुके करावे तुम्ही थोडेफार, नाही करू दुसरी यातायात जाण. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.